आणि यानंतर आपण पुण्यामध्ये जाऊयात. Ravindra Dhangekar हे तक्रार दाखल करण्यासाठी सध्या Pune Police स्टेशनमध्ये पोहोचलेले आहेत. जैन बोर्डिंग जमीन प्रकरणातील गैरव्यवहाराची चौकशी व्हावी या मागणीसाठी पहिल्या दिवसापासून धंगेकर आग्रही आहेत. आता Gokhale Builder आणि जैन ट्रस्टने माघार घेतली असली तरी सुद्धा यामध्ये जो गैरव्यवहार झालाय त्याची चौकशी करा अशी मागणी धंगेकर करतायत आणि त्या संदर्भात तक्रार दाखल करण्यासाठी Ravindra Dhangekar हे पोहोचलेले आहेत. जैन बोर्डिंग व्यवहार प्रकरणात ते तक्रार दाखल करणार आहेत. या संपूर्ण प्रकरणात जरी व्यवहार रद्द झाला असला तरी सुद्धा त्यातल्या गैरव्यवहाराची सविस्तर सखोल चौकशी व्हावी अशी मागणी त्यांची पहिल्या दिवसापासून आहे. याआधी 230 कोटी रुपये जे व्यवहाराचे होते ते थकवा, ते गोठवा अशी मागणी Ravindra Dhangekar यांनी केलेली होती आणि त्यानंतर आता या संपूर्ण व्यवहारातल्या गैरप्रकारांचा, गैरव्यवहारांची चौकशी व्हावी अशी मागणी घेऊन Ravindra Dhangekar हे तक्रार दाखल करण्यासाठी Pune Police स्थानकामध्ये पोहोचलेले आहेत. जैन बोर्डिंग व्यवहार प्रकरणात Ravindra Dhangekar यांनी गोखले बिल्डरसह केंद्रीय राज्यमंत्री Muralidhar Mohol यांच्यावर देखील आरोपांच्या फैरी झाडलेल्या होत्या. या संपूर्ण व्यवहारामध्ये ज्या बँकांनी कर्ज दिलं त्या बँकांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार असल्याचा आरोप Ravindra Dhangekar यांनी केलेला होता. त्यांच्या या सगळ्या पाठपुराव्यानंतर अखेर बिल्डरनं या व्यवहारातून माघार घेतली आणि त्यानंतर जे व्यवहाराचे 230 कोटी रुपये होते ते गोठवा अशी मागणी Ravindra Dhangekar यांनी केलेली होती.
अरे तू चाल चाललाय निवांत.
नमस्कार मॅम. हो हो.
तर Pune Police स्थानकामध्ये Ravindra Dhangekar पोहोचलेले आहेत. जैन बोर्डिंग व्यवहाराप्रकरणी तक्रार दाखल करण्यासाठी Ravindra Dhangekar पोहोचलेले आहेत. या व्यवहारामध्ये मोठी अनियमितता असून मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झालेला आहे. बँकांवरती देखील Ravindra Dhangekar यांनी अशाच प्रकारचे आरोप केलेले आहेत आणि त्यानंतर आता या सगळ्या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी यासाठी धंगेकर तक्रार दाखल करतायत.